सावधान, अन्यथा तुम्हीही कॅटफिशिंगचे शिकार व्हाल. फेसबुकवर एखाद्या व्यक्तीची प्रोफाईल पाहून त्या व्यक्तीसोबत सायबर गुन्हेगार संपर्क साधण्याचा प्रयत्न करतात. चॅटिंगच्या माध्यमातून भावनिक जवळीक साधल्यानंतर खोटे नाटे कारण सांगून आपण अडचणीत असल्याचं भासवतात. अशा प्रकारे सावजाकडून पैसे उकळल्याचे अनेक प्रकार समोर आल्याचं दिसून आलंय. या सर्व प्रकाराला कॅटफिशिंग असं म्हटलं जातं. कॅटफिशिंगविषयी अनेकांना कसलीच माहिती नाहीये आणि कशामुळे हा प्रकार घडतो याबाबत आपण सविस्तर जाणून घेऊयात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कॅटफिशिंग नक्की कसं घडतं? सोशल मीडियावर सावजाची प्रोफाईल पाहून सायबर गुन्हेगार त्या व्यक्तीशी फेसबुक किंवा ईमेलद्वारे संपर्क साधतात. त्यानंतर चॅटिंगच्या माध्यमातून आपण मानसिकरित्या निराश असल्याचं दाखवून मैत्री करतात. मैत्रीनंतर भावनिक जवळीक साधून सायबर गुन्हेगार त्या व्यक्तीला आपण तुझ्यासाठी एक महागडी भेट पाठवत असल्याचं सांगतात आणि ती भेट स्वीकारण्याची गळ घालतात. ही महागडी वस्तू, ही महागडी गाडी असल्यानं कस्टम्स अधिकाऱ्यांनी ती अडवल्याचं सांगतात. सायबर गुन्हेगारांच्या टोळीतीलच एक व्यक्ती कस्टम अधिकारी बनून सावजाला फोन करतो आणि ती वस्तू सोडवण्यासाठी पैसे भरण्यास सांगतो आणि मग जाळ्यात अडकलेली व्यक्ती रक्कम भरून मोकळी होते. प्रत्यक्षात वस्तू तर त्यांना कधीच मिळत नाही, मात्र पैसेही गेलेले असतात. कोणती खबरदारी घ्याल? सोशल मीडियावर कोणत्याही अनोळखी मित्राला जॉईन करण्याआधी त्याची सर्व माहिती तपासा. कॅटफिशिंग करणाऱ्या व्यक्तींच्या मित्रांची यादी फार कमी असते. सोशल मीडियावर व्यक्तिगत माहिती टाकू नका. तुमची प्रोफाईल फक्त तुमचे मित्र पाहू शकतील अशी सेटिंग करून ठेवा. सोशल मीडियावरील अनोळखी व्यक्ती तुम्हाला महागडी वस्तू भेट म्हणून देणं शक्य नाही, त्यामुळे याबाबत जरा विचार करा.